श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थांचे 11 गुरुवार कसे करावे, कोणत्या सेवा कराव्यात ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. स्वामींचे 11 गुरुवार कोणीही करू शकता. मुलगा, मुलगी, स्त्री, पुरुष, वयोवृद्ध कुणीही करू शकता. संकल्पयुक्त सेवा करायची आहे. 11 गुरुवारांचा संकल्प करायचा आहे. पहिल्या गुरुवारी संकल्प करायचा आहे, बाकीच्या गुरुवारी नाही, फक्त पहिल्या गुरुवारी करायचा आहे. तुमच्या घराजवळ स्वामी केंद्र किंवा दत्त महाराजांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन संकल्प करा. जाताना नारळ, खडीसाखर सोबत न्यायची आहे आणि माझा संकल्प निर्विघ्न पार पडू दे अशी प्रार्थना देवाला करायची आहे. आणि तुम्ही 11 गुरुवार कोणत्या इच्छापूर्तीसाठी करत आहात ते पण म्हणायचं आहे, देवाला सांगायचं आहे. 11 गुरुवाराला सुरुवात करताना आपल्या देवघरात स्वामींचा फोटो, मूर्ती असायला पाहिजे. नसेल तर ते आपण अगोदर खरेदी करावी, नंतर गुरुवारची सेवा करायला सुरुवात करावी. श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आपल्या घरात पाहिजे, नसेल तर तो खरेदी करावा. आपल्याला दर गुरुवारी काय सेवा करायची आहे ते बघूया. श्री स्वामी चरित्र सारामृत 1 ते 21 अध्याय पूर्ण वाचायचे आहे. संपूर्ण सारामृत ग्रंथ एकाच बैठकीत वाचायचा आहे. त्यानंतर 11 वेळा तारक मंत्र पठण करायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला यूट्यूब, गुगल किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळेल. आणि त्यानंतर आपल्याला 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. तर अशा खूप सोप्या सेवा आहेत आपल्याला ज्या प्रत्येक गुरुवारी करायच्या आहेत. या दिवशी उपवास करावा की नाही असा प्रश्न बऱ्याच जणांना पडतो. तर आपल्याला उपवास जमत असेल तर करावा, नाही तर नाही केला तरी चालेल. सेवा ज्या सांगितल्या आहेत त्या संपूर्ण कराव्यात. 1 ते 21 अध्याय सारामृताचे वाचायचे आहेत. 11 वेळा तारक मंत्र पठण करायचं आहे. 11 माळ श्री स्वामी समर्थ जप करायचा आहे. 11 गुरुवार हे खूप प्रभावशाली सेवा आहे. ज्यांना पण नोकरीच्या अडचणी आहे त्यांनी आवर्जून 11 गुरुवारची सेवा करावी. 11 गुरुवारांची सेवा करताना मांसाहार वर्ज्य करावा. ही सेवा करत असताना गावाला जावे लागले तर काय करावे, जावे की नाही? जर आपल्याला अर्जंट काम असेल तरच आपण गावी जावे, नाहीतर आपली सेवा जी आहे ती कंप्लीटच करावी. म्हणजे 1 ते 11 गुरुवारांच्या मध्ये गावाला जाणं टाळलं तर खूपच चांगलं. जर अर्जंट काही काम असेल तर जावं लागलं तर जावं, पण गुरुवारची सेवा ती आपण काउंट करायची नाही आहे. ज्या दिवशी आपल्या घरी आपण गुरुवारची सेवा करणार तीच सेवा आपण काउंट करायची आहे. 11व्या गुरुवारचं उद्यापन कसं करावं? तुम्हाला जसं जमेल तसं उद्यापन तुम्ही करू शकता. 11 मुलं किंवा एक जोडपं किंवा एक मुलगा असं कुणीही तुम्ही तुमच्या घरी बोलवून जेवू घाला.
तुम्हाला जे जमेल तसं करा आणि नाही जमलं तर हरकत नाही, फक्त गाईला नैवेद्य दिला तरी चालेल. अशी खूप सरळ साधी सोपी सेवा आहे, सर्वांनी नक्की करा ही तुम्हाला माझी विनंती आहे, कारण याचा अनुभव खूपच प्रभावशाली आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.